सूत्र 77. नात्मा भावेषु नो भावस्तत्राननन्ते निरंजने इत्यसक्तो स्पृहः शांत एतदेवाहमास्थितः. आत्मा विषयात कधीच नसतो आणि विषयही कधी आत्म्यात लिप्त नसतात. आत्मा निरंजन, दोषरहित आहे. त्याप्रमाणे मी आसक्तिविरहित, आकांक्षाविरहित आहे आणि ह्याच अवस्थेत स्थिर आहे. नाथ सांगतात, विषयवासना, विचार, विकार, अहंकार या गोष्टी मनाशी संबंधित असतात. मनच बुद्धीला आणि बुद्धी शरीराच्या संबंधित इंद्रियांना आदेश देऊन त्यांची पूर्ती करून घेते. भौतिक शरीर नष्ट म्हणजे अचेत झालं की इंद्रियांचं अस्तित्वही संपून जातं. परंतु मन आपल्या वासना, विकार, विचार आणि अहंकारासह सूक्ष्म शरीरात कायम राहतं आणि त्यांची पूर्ती करण्यासाठी नवं शरीर धारण करतं. जोपर्यंत माणसाचं मन शरीरात आणि शरीराभोवतीच फिरत आणि रत असतं तोपर्यंत ते नवीन शरीर धारण करत राहतं. प्रत्येक शरीराकडून नानाविध कर्म करून घेत कर्तेपणाचा टेंभा मिरवत राहतं. हे शरीरच त्याच्या प्रत्येक कर्माचा कर्ता आणि भोक्ताही असतं. मात्र आत्मा या सर्वांपासून निर्लेप असतो. तो कर्ता किंवा भोक्ता नसतो, तर केवळ द्रष्टा, साक्षी असतो. कोणत्याही प्रकारच्या वासना, विकार आणि अहंकार यांच्याशी त्याचा ना काही संबंध असतो, ना त्यांचा त्याच्यावर काही परिणाम होतो. आत्मा केवल आणि केवळ असतो. तो कर्ता नसल्यानं भोक्ताही नसतो. जनक राजाला सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी यांच्या उपदेशानं हे आत्मरहस्य उलगडलं आहे. आपण म्हणजे शरीर नसून केवल आत्मा आहोत हे त्यानं जाणलं आहे. त्याची हीच जाणीव तो व्यक्त करत आहे. आपणच आत्मा आहोत हे भान आल्यानं तो सर्वच प्रकारच्या वासना, विकार आणि अहंकारापासून सहज आणि पूर्णपणे निर्लिप्त झाला आहे. त्याला आता कोणत्याही गोष्टीची आकांक्षा आणि आसक्ती उरलेली नाही. आशा, अपेक्षा, आसक्ती आणि अहंकार या चौकोनी कुटुंबापासून तो पूर्णपणे विभक्त झाला आहे.
माणसाला अस्थिर आणि अशांत ठेवणाऱ्या ह्या आपतेष्टांपासून वेगळं झाल्यानं तो आता सदैव स्थिर, निर्लेप, निरंजन अशा आत्मस्थितीला प्राप्त होऊन त्यातच स्थिरावला आहे. आपली हीच परमस्थिती तो इथे व्यक्त करत आहे. सुख दुःख, आशा निराशा, हवं नको ह्या द्वंद्वापासून मुक्त होऊन तो केवल आत्म्याशी एकरूप होऊन अद्वैत स्थितीला प्राप्त झाला आहे.